ते एकदा एखादी गोष्ट मनामध्ये त्यांनी घेतली तर त्याचा कार्यक्रम देखील ते करू शकतात, ही देखील जाणीव ती कार्यकर्ता म्हणून आम्हाला.
पुसेसावळी तालुका खटाव येथे विक्रमबाबा कदम यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी केलेले भाषण लक्षवेधी ठरले. वर्धन कारखान्याचे कार्यकारी संचालक व पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते विक्रमबाबा कदम यांचा वाढदिवस पुसेसावळी तालुका खटाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यात राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे तसेच आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपचे किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम उपस्थित होते. यासह विविध मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले,
गावचे सरपंच म्हणून त्यांनी धुरा सांभाळली आणि नंतरच्या काळामध्ये एक मोठा संच तरुण कार्यकर्त्यांचा, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा डीपी नानांच्या नेतृत्वाखाली इथं उभा राहिला. तत्वनिष्ठ असं नेतृत्व, लोकांना बरोबर घेऊन काम करणारं नेतृत्व, लोकांना हवं हवं असं वाटणारं नेतृत्व आदरणीय डीपी नानांचं होतं. आणि डीपी नानांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे आदरणीय बंधुतुल्य धैर्यशील दादांनी देखील काम चालू केलं, मोठ्या धडाडीनं काम इथं चालू केलं आणि पंचायत समितीचा सदस्य आदरणीय दादा आपण पहिल्यांदा झाला आणि दादा सदस्य झाल्यानंतर दादांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय वहिनी साहेब देखील पंचायत समितीच्या सदस्य झाल्या, सभापती झाल्या, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या देखील सदस्य झाल्या. आणि आज मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा मनापासून एक गोष्ट सांगावीशी वाटते, पण खऱ्या अर्थाने या कुटुंबामध्ये सगळे लोक काम करतात. धैर्यशील दादा असतील, आदरणीय विक्रम बाबा असतील, मधले त्यांचे बंधू असतील, या सगळ्यांनी मिळून समाजामध्ये परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनाने अनेक पावलं टाकली. आज वर्धन ॲग्रो सारखा एक कारखाना त्यांनी उभा केला. तो कारखाना उभा करत असताना काय काय अडचणी त्यांच्या समोर आल्या हे मी जाणतो. मला देखील माहित आहे कारखानदार म्हणून किती अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं तेव्हा कारखाना आपल्याला उभा करता येतो. आणि अडीच हजार टनाचा एक कारखाना, ज्या कारखान्याच्या माध्यमातून अगदी अमेरिकेपर्यंत जॅगरी पावडर पोहोचवण्याचं काम ते आदरणीय धैर्यशील दादा असतील, विक्रम बाबा असतील, त्यांचे बंधू असतील, यांच्या माध्यमातून झालं. आणि त्याचबरोबर सात साठ हजार केएलपीडीची डिस्लरी ही देखील येणाऱ्या काळामध्ये उभी होणार आहे, हे देखील मला सांगताना आनंद होतो. आपण पतसंस्था निर्माण केली असेल, इंग्लिश मीडियमची शाळा निर्माण केली असेल आणि हे सगळं करत करत सातारा जिल्ह्याचं भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद देखील धैर्यशील दादा आपण भूषवलं. आणि आपल्या अध्यक्षपदाच्या कार्यकालामध्ये आठ आठ आमदार महायुतीचे निवडून आणण्याचं काम हे धैर्यशील दादा आपल्या नेतृत्वाखाली झालं. आणि एवढंच नाही, ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेला लोकसभेचा खासदार प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून आणण्याचं काम देखील तुम्ही अध्यक्ष असताना झालं, हे सुद्धा मला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. आणि या कुटुंबाला खऱ्या अर्थानं ताकद देण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. अनेक वर्षापासून माझे त्यांचे खूप घनिष्ठ संबंध आहे, त्यांचं मार्गदर्शन नेहमी आम्ही घेतलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे. भविष्यात सुद्धा त्यांचं मार्गदर्शन हे निश्चित स्वरूपी आम्ही घेणार आहोत. त्यांचं हिंदी अत्यंत उत्कृष्ट आहे, कुठल्याही नेत्याला पटवायची वकूब देखील त्यांची उत्कृष्ट आहे. ते एकदा एखादी गोष्ट मनामध्ये त्यांनी घेतली तर त्याचा कार्यक्रम देखील ते करू शकतात, ही देखील जाणीव ती कार्यक्रमाला चुकीचंच वाटतं. नाही, कार्यक्रम म्हणजे चांगला. तुम्ही आता तुम्ही असा नमस्कार करताय, तुम्हाला असं वाटतंय की कार्यक्रम म्हणजे दुसरा, पण मला म्हणायचं होतं की चांगला कार्यक्रम हा देखील धैर्यशील दादांच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि आज या कार्यक्रमाला योग्य असे अध्यक्ष खरं तर आपण बोलवलेले आहेत. आपले आदरणीय नेते जयकुमार भाऊंना आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं आणि मला खात्री होती की भाऊ शंभर टक्के कितीही वेळापासून तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे उपस्थित राहणार. सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्या वेळेला जयकुमार भाऊंनी नेतृत्व केलं त्यावेळेला मी देखील कार्यकर्ता म्हणून भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. आणि माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त कार्यक्रम हे जयकुमारजी भाऊंनी मला दिले आणि मला मी आज जो इथं आमदार दिसतोय, मला आमदार करण्यामध्ये त्यांनी खूप मोठा वाटा त्यांचा आहे, त्यांनी खूप मोठी ताकद मी आमदार नसताना मला दिली. आणि त्यावेळेला मी देखील त्यांना बरेच वेळेला विचारायचो की भाऊ तुम्ही थेट माझ्या मतदारसंघात येता आणि तुम्ही असंख्य लोकांना आपल्या अंगावर घेता आणि हे सगळं करत असताना आपण भविष्यात येत राहणार का, हा प्रश्न केल्यावर भाऊ मला नेहमी एकच उत्तर द्यायचे की अतुल किती वेळा तू बोललो मी शंभर टक्के मतदारसंघात येणार आणि जोपर्यंत तो आमदार होत नाही तोपर्यंत या मतदारसंघाला ताकद देण्याची भूमिका ही सातत्यानं आदरणीय जयकुमार भाऊंनी घेतली. आणि मंत्री म्हणून देखील त्यांनी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एक अत्यंत महत्वाचं मोठं काम केलं की आमच्या पंचायत समितीला इमारत नव्हती. खरं तर कराडच्या पंचायत समितीवर सत्ता कोणाची याच्यासाठी खूप मोठा रणसंग्राम व्हायचा, कोणी सत्ता ताब्यात ठेवायची याच्यासाठी खूप मोठं युद्ध व्हायचं, लढाई व्हायची, राजकीय दृष्ट्या व्हायची, वैचारिक दृष्ट्या व्हायची. पण त्या कराडच्या पंचायत समितीला इमारतच नाही. कराडच्या पंचायत समितीचे एकोणीस विभाग पाच वेगवेगळ्या ठिकाणी चालायचे आणि लोकांना अनेक ठिकाणी जावं लागायचं, लोकांची गैरसोय व्हायची. मी आदरणीय भाऊंना प्रेझेंटेशन दिलं की म्हटलं भाऊ कराडच्या पंचायत समितीला ही इतकी मोठी इमारत असणं गरजेचं आहे आणि एकदम दिमागदार अशी इमारत असणं गरजेचं आहे. भाऊंनी अर्धा मिनिट सुद्धा लावला नाही. मी साक्षीदार आहे, विधानसभेचा सदस्य म्हणून मी गेलेलो असताना मी तिथं भाऊंच्या समोर प्रेझेंटेशन दिलं, भाऊंनी मला बसून घेतलं आणि एका मिनिटात सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सगळं सूचना दिल्या की कराडला आपल्याला ही पंचायत समितीची इमारत द्यायची आहे आणि पंधरा कोटी रुपये आदरणीय जयकुमार भाऊंनी माझ्या मतदारसंघासाठी मंजूर करून दिले. त्याच्याबद्दल देखील भाऊ मी मनापासून आपले आभार मानू इच्छितो. हा तालुका आपण बनवण्याचं कर्तृत्व हे तिथं दाखवलेलं आहे. स्वतःच्या हक्काचं पाणी मिळवून देण्याचं काम आदरणीय भाऊंनी माण तालुक्यासाठी केलं, खटाव तालुक्यासाठी केलं आणि त्यामुळे पुसेसावळी च्या विभागामधले सगळे लोक हे आदरणीय भाऊंकडे मोठ्या आशेनं पाहतात की आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, आम्हाला हे पाणी मिळाल्याशिवाय आमची प्रगती होऊ शकत नाही. हा आशावाद या परिसरामधले सगळे लोक आदरणीय भाऊंकडून ठेवतात. मला खात्री वाटते की अशा प्रकारचं काम आपल्या देखील परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर होईल. आज मला आदरणीय विक्रम बाबांचे देखील आभार मानायचे की तुम्ही जेवढे बारीक सारीक प्रश्न आहेत तेवढे सगळे बारीक सारीक प्रश्न आदरणीय भाऊंच्या समोर मांडले आणि आदरणीय धैर्यशील दादांनी सुद्धा किती वेळ यादी वाचून दाखवली की मला काय काय पाहिजे या विभागासाठी. फक्त भाऊ माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला जे द्यायचं ते द्या, आपण देणारच आहात. फक्त जिल्हा परिषदेचा सदस्य आपल्या निवडून आल्यानंतर इथं काय असेल ते आतापर्यंत आपण भरपूर दिलेलं आहे, आतापर्यंत मोठी कामं इथं झालेली आहेत आणि त्यामुळे आता जर का तुम्हाला काही पाहिजे असेल तर जिल्हा परिषदेची आचारसंहिता आता लागणार आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेची आचारसंहिता संपल्यानंतर ज्या काही घोषणा करायच्या भाऊ त्या तुम्ही करून टाका. आणि भविष्यातल्या जसं पोस्ट डेटेड चेक असतो तसं भविष्यातला तुम्ही त्याला पॅरामीटर लावून द्या, कारण आता नऊ नऊ कोटी रुपयाचे एकेका जिल्हा परिषदेमध्ये कामं आली म्हणजे आम्ही कराड तालुक्यामधल्या लोकांनी त्या बाजूच्या काय करायचं हा देखील आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि आता ह्या कार्यक्रमाच्या क्लिप सुद्धा व्हायरल होतील. मला सुद्धा लोक विचारतात की तुम्ही काय केलं, आणि त्यामुळे भाऊ अजिबात आता काही घेऊ नका, जे काय द्यायचं पुढं द्या. आणि त्यामुळं तुम्ही जर का पुढं दिलं तर मला सुद्धा त्याचा फायदा होईल, आम्हाला सुद्धा काहीतरी तुम्ही द्याल आणि यांना सुद्धा यांच्या वाट्याचं मिळेल. पण निश्चित स्वरूपी एक वेगळ्या प्रकारचं प्रेम या सगळ्या परिसरावर आदरणीय जयाभाऊंनी ठेवलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं या जिल्ह्यामधल्या अनेक मतदारसंघामध्ये त्यांना मानणारे लोक आहेत.
त्या खंडाळा तालुक्यामधले लोक असतील, वाई तालुक्यामधले लोक असतील, महाबळेश्वर तालुक्यामधले लोक असतील, हा तर आपला बालेकिल्ला आहे, फलटण मधले लोक असतील, आमच्या कराड तालुक्यामधले लोक असतील, प्रत्येक ठिकाणी लोक घडवण्याचं काम हे आदरणीय भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. भविष्य काळामध्ये देखील अशाच पद्धतीची ताकद या जिल्ह्यामधल्या सगळ्या लोकांना आपण शंभर टक्के देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करावा, काम करावं. आणि खरं तर मला आपल्याला सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक जुनी गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट सांगण्याचा हे व्यासपीठ देखील योग्य आहे, हे देखील मला आपल्याला सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष निवडायचा होता त्यावेळेला गडबडीनं जाऊन आम्ही नावं देऊन आलो की यांना जिल्हा अध्यक्ष पदाची परत धुरा सोपवा, किंवा आता रामकृष्णजी देखील इच्छुक होते. मी म्हटलं काही करा, उत्तरमध्ये देऊन टाका, आमची काही अडचण नाही, आमचा एकमुखी पाठिंबा कराड उत्तरमध्ये जर का आपण पद देणार असाल तर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ते योग्य आहे असं आमचं मत होतं. मला कुठून तरी कुणकुण लागली, मला असं कळालं की अरे आपल्याकडे कदाचित येण्याची शक्यता आहे. मग मला ते कळाल्यानंतर मी पहिला कोणाला फोन केला असेल, पहिला तर मी जयकुमार भाऊंना फोन केला. म्हटलं भाऊ असा असा ऐकायला काय प्रश्न आहे बघा जरा, आणि उत्तर कराडमध्ये जरी असलं तरी चालेल किंवा दुसरा तुमच्या एखादा जवळचा द्या, आपण जिल्हा चालवलेला, आपण योग्य माणूस दिला तर जमून जाईल. तर भाऊ पण मला काही जास्त बोलले नाही, म्हटले ठीक आहे आपण बघूया. आणि त्यानंतर माझी निवड करण्यात आली. निवड केल्यानंतर आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, शिवेंद्र बाबा असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली, उदय महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आणि काम करत असताना मग नंतर मला दोन तीन महिन्यांनी असं वाटलं की आता खरं आपण माहिती काढूया की नाव कसं काय माझं आलंय, की माझं यावेळी काय होतं नाव. आणि त्यानंतर मी देवेंद्र दादांना विचारलं, म्हटलं की साहेब सगळं मान्य आहे, मी ताकदीनं काम करतो, मी पक्षाचा शिपाई आहे, मी पक्षासाठी कष्ट करणार आहे, काम करणार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणार आहे, माझं नाव कसं काय आलं? साहेब म्हणते बरेच नाव होते, एकमत होत नव्हतं. आणि त्यानंतर मग मी जयाभाऊला पण म्हटलं की अतुलला करूया का, तर हे लगेच हो म्हटलं. हे मला पण माहित आहे की हे लगेच हो म्हटलं. मला नंतर कळालं की भाऊनी बरोबर कार्यक्रम केला आणि त्यामुळं सगळ्या परिस्थितीमध्ये एक सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका ही भविष्य काळामध्ये देखील आपली असणार आहे. आणि त्यामुळे आपण देखील काही काळजी करू नका. या देखील मतदारसंघामधल्या समस्या असतील, प्रश्न असतील, त्याच्यासाठी आपण पुढाकार घेऊ, भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करू आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष आहे आणि हाच एक नंबरचा पक्ष राहील असं देखील तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हावा याच्यासाठीचा आपण सगळे मिळून प्रयत्न करूया एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.